नाशिकच्या एस टी महामंडळ विभागीय महाका विभागीय कार्यालय शिंगाडा तलाव येथे आज जवळपास नाशिक जिल्ह्यातील अकरा कर्मचाऱ्यांनी अकरा कर्मचाऱ्यांची सेवापूर्ती सोहळा म्हणजेच रिटायरमेंटचा कार्यक्रम आज नाशिक येथे आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी रिटायर झालेले एस टी कंडक्टर, ड्रायव्हर तसेच काही कर्मचारी, अधिकारी यांचा परिवार देखील यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी आपल्या बरोबर आलेले आपले कुटुंब व नातेवाईक यांनी आपले मनोगत यावेळेस बोलून दाखवले. एस टी महामंडळामध्ये ड्रायव्हर कंडक्टरची नोकरी करणे तसेच जिकरीचेच आहे. जंगलात जर का एस टी फेल झाली तर जंगलातच राहावा लागते.
साऊंड सिस्टीम तर ठेवायची मॅडम. आवाज येत नाही, काही नाही, काही नाही. सर्व साऊंड सिस्टीम ठेवा, साऊंड सिस्टीम ठेवायला पाहिजे तुम्ही.
जोपर्यंत नवीन एस टी येऊन ती एस टी रिपेअर होत नाही तोपर्यंत रात्र असो की दिवस असो, ऊन असो की वारा असो, येईल त्या परिस्थितीला तोंड देऊन एस टी कंडक्टर तसेच ड्रायव्हरची नोकरी करावी लागते.
हां, पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष सर्व्हिस केली. हां, त्यांचा आवाज तर आला पाहिजे आम्हाला मागं काहीतरी.
दादा कारभारी सानप यांचा देखील यावेळेस एस टी कर्मचारी व अधिकाऱ्यांनी सत्कार केला. तसेच सेवा निवृत्तीबद्दल सन्मानचिन्ह देखील दिले. दादा कारभारी सानप यांनी आपल्या आयुष्यातील आपल्या आयुष्यातील अठरा वर्ष एस टी महामंडळामध्ये नोकरी केली. अनेक सेवापूर्ती कर्मचारी रिटायर झालेले या ठिकाणी आलेले होते. अनेकांनी आपले मनोगत यावेळेस बोलून दाखवले. NASHIK JANMATचे संपादक चंद्रकांत धात्रक यांनी देखील यावेळेस आपले मनोगत यावेळेस व्यक्त केले. एस टी महामंडळामध्ये एस टीची व प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी ज्या एस टी बसेस आहे त्या चांगल्या स्वरूपाच्या असाव्यात, तसेच त्यांचा मेंटेनन्स चांगला व्हावा व एस टी कर्मचारी व ड्रायव्हर तसेच अधिकारी यांना यांना सेवानिवृत्तीनंतर पेन्शन चांगल्या मोठी पेन्शन मिळावी, असेही श्री चंद्रकांत धात्रक NASHIK JANMAT संपादक यांनी यावेळेस बोलून दाखवले.
म्हणजे जवळजवळ पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष त्यांनी आयुष्याची ह्या संस्थेसाठी दिलेली आहे. अशा व्यक्तीबद्दल
यावेळेस आपले मनोगत व्यक्त करताना सेवापूर्ती कर्मचारी व तसेच त्यांचे नातेवाईक.
म्हणजे सर्वप्रथम मी त्यांच्या आप्तेष्टांना निमंत्रित करते की कोणाला त्यांच्याबद्दल काय भावना, आपलं मत व्यक्त करायचं असेल तर प्रथमतः पुढे यावं.
नाही तर प्रत्येक सणाला पप्पा ड्युटीवर असतात आणि संध्याकाळी कधीतरी घरी घरी येतात आणि त्याच्यानंतर थोडा वेळ आम्ही सोबत घालवतो. आणि आता तर जेव्हापासून बाहेरच्या डेपोला ड्युटी लागली तेव्हापासून दोन दोन दिवस पप्पांचा चेहराच दिसत नाही. त्याच्यामुळे हे सगळं खूप भावूक करणारं वातावरण आहे. माझ्यासाठी हे सगळं याच्यासाठी खूप जास्त खास आहे, कारण एका मुलीचे वडील असून सुद्धा त्यांनी मला कधी ही भावना नाही येऊ दिली की तू मुलगी आहे आणि तू काही कमी नाही, तू कमी आहे कोणापेक्षा किंवा तू काही.
तुला सर्वांना माझा नमस्कार आणि एस टीला वंदन. आज मी दा दादा कारभारी सानप यांची नात म्हणून इथे बोलत आहे, कारण माझी मम्मी, मामा, मावशी यांना जास्त बोलायची सवय नाही आहे. पण माझे बाबा साधी राहणी, उच्च विचारसरणी असं त्यांचं व्यक्तिमत्व. कधी कोणाशी बोलणार नाही, कधी कोणाला रागवणार नाही, कधी कोणाला ओरडणार नाही, पण मायेने सर्वांना जवळ घेणार. अठ्ठावीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये गेले बारा वर्षात माझे पप्पा वारल्यापासून त्यांनी आम्हाला खूप आधार दिला, खूप मोठी साथ दिली. आज मी जे काय आहे ती त्यांच्यामुळे. आज माझी आई, माझे मामा, माझं जेवढं पण काय कुटुंब आहे ते सगळं त्यांच्यामुळे. आणि मी देवाकडे एकच विनंती करेल, एकच प्रार्थना करेल की माझं पण आयुष्य त्यांना लागू दे आणि आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत ते आमच्या सोबत राहू दे. यापुढे मी जास्त नाही काही बोलू शकत.
आज अ, राज्य परिवहन मंडळ या सेवेतून अठ्ठावीस वर्ष पूर्ण करून ते रुजू पूर्ण होत आहे. त्यांना इथून पुढच्या वाटचालीस माझ्या हार्दिक शुभेच्छा. मी माझ्या म्हणजे इथून पुढच्या ह्यात कधी बोललेलं नाही, पण आज माझ्या मनात खूप भावना आहे, पण त्या कशा बोलाव्या आणि काय बोलावं ते मला होत नाही. पण माझं आयुष्य त्यांना लावावे, कारण की माझे मिस्टर गेल्यानंतर त्यांनी मला माझ्या मिस्टरांची उणीव भासू दिली नाही. त्याच्यामुळं बस एवढंच बोलते मी.
कर्मचारी यांना माझा नमस्कार. बोलायचं विशेष म्हटलं का ते कासवे सर माझे सासरे पण आहेत, सगळे मामा पण आहेत. माझ्या घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे मला प-, पहिले ते बारावी त्यांनी शिकवली आणि त्यांच्याकडेच राहिलो. बहिणीला शब्द दिला होता, तुझ्या खानदानीत कोणी नोकरीला लागलेलं नाही बुवा, तर तो मी एक मुलगा तुझा नोकरीला लावल. आणि त्यांनी पण माझ्यावर विश्वास दाख विश्वास ठेवला का तुम्हाला मी एस टीत लावल. प्रथमतः मला मुलगी दिली तेव्हा मी प्रायव्हेट वाहन चालवत होतो आणि चिकाटीने त्यांनी मला सांगितलं की मी तुम्हाला एस टी सर्व्हिसला लावल. आज मला बारा वर्ष एस टी पूर्ण झाले. जे काही आहे आज ते सगळे माझे मुलं बाळ आज दोघं इंग्लिश मिडियमला शिकताय एस टीमुळे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे शिकताय. आणि आतापर्यंत त्यांचं सहकार्य होतं, अधिकारी वर्गांचाही मला सहकार्य राहील ही अपेक्षा करतो. आणि आतापर्यंत मोलाचे आतापर्यंत मला काही जाणीव भासली नव्हती बारा वर्षात, पण इथून पुढं पण भासणार नाही ही मी अपेक्षा करतो अधिकारी वर्गाकडनं. आणि त्यांची सेवा म्हटल्यानंतर एकदम प्रमाणिक आतापर्यंत त्यांनी जे कामं केले, ती म्हणे मला घरचे ठेवणार नाही, तरी त्यांनी ते सोनं सांभाळून ठेवलेलं आणि त्या बाईच्या ताब्यात दिलं. एवढं प्रामाणिक काम त्यांनी आतापर्यंत तेहतीस वर्षाच्या सेवेत केलेलं आहे आणि सगळ्यांना सांभाळून सहकार्य केलेलं आहे. बस एवढेच बोलू शकतो.
कर्मचारी आज सेवानिवृत्त होत आहोत. सर्वांच्या मागे कोणी ना कोणी आलेले आहे, परंतु मी एकटा आणि माझे जावाई भाचे आता ते बोलले ते त्यांना हा अनुभव घडवून द्यायचा होता म्हणून मी त्यांना सोबत आणलं. मी एकोणीसशे नव्वदमध्ये लागलो, एक्क्याण्णवमध्ये पोस्टिंग झाली, तेहतीस वर्ष माझी सर्व्हिस झाली. तीन वर्ष, एक वर्ष पहिला वर्ष मी सिन्नरला काढला, दोन वर्ष नंबर एकला काढला आणि बाकी उर्वरित वर्ष सर्व मी मालेगाव आगारात काढले. कंडक्टरमध्ये मी जवळजवळ अठ्ठावीस पंचवीस वर्ष काम केले आणि सात वर्षापासून वाहतूक नियंत्रण नियंत्रक म्हणून सेवा देत होतो. वरिष्ठ अधिकारी, विभागाचे अधिकारी, मुंबईचे अधिकारी मालेगावला नेहमी भेट देत राहतात. त्यांच्या सहवासात पहिला दर्शन माझं होतं, कारण.
करत त्यांनी ड्रायव्हिंग वगैरे शिकले आणि एस टी महामंडळात रुजू झाले. एस टी महामंडळात रुजू झाले. आपण एस टीची परिस्थिती बघतो, त्या ठिकाणी काही मुक्कामी वगैरे ड्रायव्हर कंडक्टर जातात तर अक्षरशः त्या ठिकाणी काही निवासाची सोय नसते, काय नसते. एस टीमध्ये झोपायचं, एस टीमध्ये जेवण करायचं, सकाळी उठल्यावर कोणी पाणी दिलं तर तोंड धुवायचं. एखादी पहिल्यासारखी आता माणुसकी राहिलेली नाही अनेक ठिकाणी. परंतु मग त्या ठिकाणी शेजारी पाजारी जर का कुणी असले तर या हॉटेल नसायचं त्या ठिकाणी, तर चहा पाणी वगैरे घेण्यासाठी बोलवतात, आधी बोलवत असतील अनेक ठिकाणी. अतिशय बिकट थंडीमध्ये थंडीमध्ये एस टीमध्ये डास मच्छर इत्यादी सर्व खूप काही एस टी कंडक्टर आणि ड्रायव्हरची जर का आपण खरी परिस्थिती जाणली तर खूप अवघड असं काम एस टी महामंडळाचं मंडळामध्ये करत असताना ड्रायव्हर आणि कंडक्टर हे करत असता. आणि त्या मानाने एस टी कंडक्टर आणि ड्रायव्हरला जो मोबदला पाहिजे तसा मोबदला आज भेटत नाही. ज्याप्रमाणे राज्य सरकारी तसंच केंद्र सरकारी कर्मचारी आहे यांना आज पन्नास ते साठ हजार रुपयापर्यंत पेन्शन भेटते. आज रिटायरमेंट झाल्यानंतर दोन तीन हजार रुपये फक्त पेन्शन भेटणार आहे. आणि यामध्ये देखील त्यांनी त्यांचं कुटुंब कसं चालवायचं हा मोठा एक त्यांच्या पुढे प्रश्न आहे. माझे मेवणे हे धार्मिक आहेत आणि एक पंधरा वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर माझी जी भाची आहे ती भाची तर मेवण्याच्याच गाडीवर एक कंडक्टर म्हणून मुलगा होता, म्हणजेच माझे जे जवाई होते सुनील नावाळे म्हणून सिन्नरला. तर भाचीसाठी योग्य असा नवरदेव त्यांनी शोधला आणि दोनच वर्ष आले, म्हणजे एक छोटी मुलगी होती सहा महिन्याची आणि ही जी बाली आता ताई बोलली माझी, तर ही एक तीन चार वर्षाची असेल अशा याच्यामध्ये जवाई जगावले. आणि यानंतर मेवण्यांनी माझ्या भाचीच्या मागे कठोरपणे उभे राहिले. इकडे एस टीची ड्युटी करायचे, तिकडे परत भाचीकडे लक्ष द्यायचे, छोटी सात आठ महिन्याची तानी मुलगी. आणि अशा परिस्थितीत माझी भाची दहावी पास होती, त्यानंतर बारावी पास झाली, यशवंतराव मुक्त विद्यापीठाकडून तिने ग्रॅज्युएशन केलं. हे सर्व करत असताना ती शेतामध्ये दिवसभर काम करायची आणि रात्री ज्या वेळेस रात्री आपली आपण झोपण्यासाठी रात्र चालू व्हायची त्यासाठी तिचा दिवस चालू व्हायचा. रात्री दहा वाजता अभ्यास करायला लागायची, एक वाजेपर्यंत अभ्यास करायची. अशा याच्यात तिने ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि तीही आज एस टी महामंडळामध्ये दाजी आणि सर्व नातेवाईक वगैरे यांच्या खंबीर पाठमुळे पाठ पुराव्यामुळे ती बी आज एस टीमध्ये नोकरी करते. माझं म्हणायचं एकच उद्देश आहे एस टी महामंडळाकडे, कारण की अतिशय बिकट परिस्थितीमध्ये थंडी असो, वारा असो, पाऊस असो, आपण जर का बघितलं ग्रामीण भागातले रस्ते इतके खराब आहेत, काही काही ठिकाणी दगड गोटे काय एस टीची काही काही अवस्था देखील अशी बिकट आहे की मध्ये परिपूर्ण असं काही एस टी सारख्या म्हणजे एस टीमध्ये एस टी सारखी सुविधा नाही आहे. त्यांचे गिअर बॉक्स मधले जर का जे दृश्य जर का आपण एस टीतलं बघितलं तर थोडंसं बिकटच आहे. एस टी महामंडळ आणि कर्मचारी म्हणजे जे अधिकारी आहेत यांनी एस टी महामंडळाकडे खरोखर लक्ष देणं महत्त्वाचं आहे. कारण जे प्रवासी असतात पन्नास साठ जे प्रवासी चाळीस पन्नास बसलेले असतात, हे सर्व यांचा जो जीव असतो, जी सुरक्षितता असते, ही सर्व ड्रायव्हरच्या स्टेअरिंगवर असते. पण त्यामुळे ड्रायव्हरसाठी S T S T G आहे ती तंदुरुस्त पाहिजे, तिचे टायर चांगले पाहिजे, तिच्यात हवा योग्य पाहिजे. तर अशा बिकट अशा सर्व परिस्थितीमध्ये माझे मेवणे आणि या ठिकाणी आज नऊ दहा जण जे सर्व माझे माझ्यापेक्षा ज्येष्ठ असतील त्यांच्या त्यांना मी सर्वांना म्हणजे त्यांनी जी ही नोकरी केलेली आहे, कुणी अठ्ठावीस वर्ष तीस वर्ष अतिशय बिकट परिस्थितीत केलेली आहे, तर त्यांची पेन्शनची जी पेन्शन वगैरे त्यांना वाढली पाहिजे. त्यांच्यासाठी बाराही महिने एस टीने पास दिला पाहिजे कुटुंबासाठी. आणि रिटायरमेंट नंतर एस टी महामंडळाचंच हे आपले एक भाग आहेत बुवा, यांनी तीस वर्ष पाणी पाऊस ऊन वारा सहन करत ड्युटी केलेली आहे, याकडे लक्ष दिलं पाहिजे. हेच मी यावेळेस एस टी महामंडळाला म्हणजे अधिकारी वगैरे यांना सांगू इच्छितो.
आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. मला थोडंसं या ठिकाणी वाटतं, आज दहा अकरा जणांचा हे इथे समारोप आहे. आपण त्यांना रिटायरमेंट म्हणजे सेंडऑफ म्हणतो, काय रिटायरमेंटचा निरोप समारंभ करतोय. एक छोटासा माईक या ठिकाणी पाहिजे होता, स्पीकर पाहिजे होता आणि थोडासा टाळ्यांचा कडकडाट देखील या ठिकाणी पाहिजे होता. फक्त चालेल तरी देखील माझे दोन शब्द या ठिकाणी मी समाप्त करतो. आणि.